पारंपरिक पद्धतीनं तयार केलेला हा एकाच आंब्याचा आमरस. मिक्सरमध्ये फिरवलेल्या आमरसापेक्षा हा आमरस जास्त चांगला लागतो. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.
aamras तयार करण्यासाठी मी इथे एक आंबा घेतला आहे आणि एका भांड्यात ठेवून त्यात आंबा बुडेल एवढं पाणी घातलं आहे.
आता हा आंबा आपल्याला अर्धा तास असाच पाण्यात ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर मी हा आंबा असा स्वच्छ चोळून धुवून घेतला आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ नॅपकिननं पुसून घेतला. आता आपल्याला हा एकाच आंब्याचा आमरस मिक्सर, ब्लेंडर, पुरणयंत्र किंवा चाळण न वापरता करायचा आहे. त्यासाठी आपण हा आंबा मऊ करून घेऊयात. देठाच्या बाजूला इथं असा अंगठ्यानं दाबून ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीनं आंबा असा दाबून मऊ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा सगळ्या बाजूनं आंबा असा मऊ करून झाला आहे. देठाच्या बाजूला इथं आपण अंगठ्यानं दाबून ठेवायचं आहे, नाहीतर इथून रस बाहेर येऊ शकतो. आता आंबा सगळ्या बाजूनं व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आपण आता त्याचा रस काढून घेऊयात. देठाच्या बाजूला इथं चिकाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं देठाचा हा भाग काढून थोडासा रस इथं बाजूला काढून टाकायचा आहे. आता असा आंबा पिळून आंब्यातला रस, गर आणि कोय काढून घेतली आहे. आता अशा पद्धतीनं आंब्याचा सगळा गर काढून घेतला आहे. साल दाबून असा व्यवस्थित रस काढून घेतला आहे. साल एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि कोयीचा पण सगळा गर असा काढून घेतला आहे. आंब्याच्या या कोयीला आणि सालीला बराचसा गर शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे मी त्याच्यात थंड पाणी घातलं आहे. सुरीच्या मदतीनं आंब्याच्या बाठ्याला आणि सालीला असलेला थोडा उरलेला गरसुद्धा मी अशा पद्धतीनं काढून घेतला आहे आणि तुम्ही बघताय बराचसा गर आपल्याला इथं मिळालेला आहे. त्यामुळं आंब्याचा अजिबातसुद्धा गर इथं वाया गेलेला नाही. आंब्याची कोय आपल्याला इथं स्वच्छ दिसतीये, पूर्ण असा गर आपल्याला इथे मिळाला आहे.
यामध्ये थोडीशी वेलची पूड घातली आहे. साखर मी एक मोठा चमचा घातली आहे. आणि हा रस अशा पद्धतीनं व्यवस्थित घुसळून घेतला आहे आणि एकजीव करून घेतला आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. सालं आणि कोयीमधून मिळालेला रससुद्धा यामध्ये मी घातला आहे. परत असं हलवून मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं आहे. हा आंब्याचा रस खाताना यामध्ये छोट्या अशा आंब्याच्या पल्पच्या गाठी आणि रेषा इतक्या छान लागतात. मिक्सरमधून काढलेल्या आमरसापेक्षा हा आंब्याचा रस कितीतरी पटीनं चांगला लागतो. आंब्याच्या सालीचा आणि वाट्याचा गर वाया जाऊ न देता आपण काढून घेतल्यामुळं या एकाच आंब्याचा भरपूर असा आमरस आपल्याला इथे मिळाला आहे आणि तो मस्त असा घट्टसुद्धा झाला आहे. एकाच आंब्यापासून पारंपरिक पद्धतीनं तयार केलेला या आमरसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि मित्रमैत्रिणी परिवारामध्ये व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.